नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत आपले वजन संतुलित ठेवण्यासाठी ब्लॅक टी. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
येथे मी छोटंसं भांडं घेतलेलं आहे चहा करण्यासाठी. तर सर्वात आधी आपण त्यामध्ये 2 कप पाणी ओतूया आणि आता मी गॅस चालू करते. आता बघा, पाणी थोडं फार असं गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण चहा पावडर घालणार आहोत. तर येथे मी 2 कपासाठी 1 चमचा चहा पावडर घेतलेली आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, कारण जर चहा पावडर जास्त झाली तर चहा आपला जो आहे तो कडू होतो, त्यासाठी 1 चमचा परफेक्ट आहे. तर आता आपण येथे मी तुळशीची पानं घेतलेली आहेत 10-12. तर ही तुळशीची पानं ही आपण यामध्ये टाकूया. ही तुळशीची पानं आपल्या आरोग्यासाठी खूपच बहुगुणी आहेत. त्याचबरोबर येथे मी 2 पेरूची पानं घेतलेली आहेत. तर ही पेरूची पानं ही आपण यामध्ये आता टाकूया, बारीक असे तुकडे करून. आणि ही पेरूची पानं ही आपल्या आरोग्यासाठी खूप अशी बहुगुणी आहेत. यामध्ये रक्तातील साखर जी असते आपल्या, ती पेरूच्या पानामुळे कमी होते. त्याचबरोबर येथे मी आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. तर ते आलंही मी आता किसून घालते. आणि आता सर्वात शेवटी आपण घालणार आहोत गूळ. तर येथे मी 1 चमचा किसलेला गूळ घेतलेला आहे. हा काळा गूळ आहे. काळा गूळ खूप छान असतो, आरोग्यासाठी फायदेकारक आहे. तर मी हा गूळ आता यामध्ये घालते आणि नंतर हे सर्व असं मिश्रण जरा ढवळते. आणि आता आपल्याला फक्त थोडंसं काही सेकंदच आपल्याला हे उकळवायचं आहे गूळ घातल्यानंतर, आणि मग लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपण गॅस बंद करूयात. आपला ब्लॅक टी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची चहाची रेसिपी? ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.